GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं आज दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस रोजी अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा नेमका फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी अधिकारी यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच आज रोजी निर्गमित झालेला महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करताना जी कार्यपद्धती अवलंबवायची आहे या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे, जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी जुनी निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प निवडणार आहेत अशा सदर अधिकारी कर्मचारी यांचं राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचं म्हणजे nps चं सभासदत्व संपुष्टात आणून त्यांचं पुढील कार्यपद्धती निश्चित करायची बाब जी आहे ती शासनाच्या विचाराधीन होते आणि या अनुषंगानं राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा विकल्प निवडलेला असेल तर अशा प्रकरणी सदर अधिकारी कर्मचारी यांचं राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचं सभासदत्व संपुष्टात आणून त्यांची कार्यपद्धती जी आहे ती खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेली आहे. या अनु-, अनुषंगानं सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी आणि जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत विकल्प संबंधित राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी विभाग प्रमुख आणि कार्यालय प्रमुख यांच्याकडे सादर करावा आणि विभाग प्रमुख आणि कार्यालय प्रमुख यांनी संबंधित विकल्प अर्जाची तपासणी करून प्रस्तुत कर्मचारी यांची नियुक्ती संदर्भातील शासन निर्णय क्रमांक दोन अनुसार दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार आधारित आहे हे निश्चित करून असे प्रस्ताव नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडे पाठवण्यात यावेत. नियुक्ती प्राधिकारी जे आहेत यांनी संबंधित कर्मचारी हा अन्य सेवेतून आपल्या विभागातील सेवेत रुजू झालेला आहे किंवा कसं याची खात्री करून त्याची पूर्वीची सेवा राज्य शासनाच्या सेवेत जोडून देण्याचे आदेश देखील निर्गमित करण्यात आलेले आहेत किंवा कसं याची निश्चितता करावी आणि या संदर्भातली सेवा जोडून देण्यात आलेली की नाही याची तपासणी करावी आणि या संपूर्ण तपासणीअंती जो शासकीय अधिकारी कर्मचारी यांचा प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव मान्य करावा किंवा मंजूर करावा या संदर्भातले निर्णय घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. उपरोक्त प्रमाणे विकल्प निवडलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं भविष्य निर्वाह निधी खातं जे आहे ते क्रमांक प्राप्त झाल्यानंतर nps मधील खातं तत्काळ बंद कर केलं जावं आणि जे अधिकारी अशा पद्धतीनं प्रस्ताव दाखल करणार आहेत त्यांचं राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचं प्राण खात्यातील संचित रक्कम जी आहे ती रक्कम त्यांच्या पी एफ खात्यामध्ये जमा करण्यात यावी आणि शासनाचं अंशदान जे आहे ते शासनाकडं वळती करण्यात यावं, अशा पद्धतीचा हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याची संपूर्ण कार्यपद्धती या जी आरमध्ये शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. व्हिडिओ पॉज करून आपण ही संपूर्ण कार्यपद्धती परत एकदा सविस्तर वाचू शकताय. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.